शाम्या कुठं आलो आपण आपण सपनात तर नाही बाळा हो तुम्ही वर आले स्वर्गात तुम्ही कोण आहे यमे मी राहुल रे आपण काजून लग्न बी झालं म्या बायकोचं तोंड सुद्धा पाहिलं नाही ओ यम काका वाटलंस तर आम्ही एक किडनी विकून तुम्हाला पैसे देऊ पण आम्हाला खाली पाठवा बाळा हो हा पैसा तुमची माणसाची मोह हो माय इथे पैसा नाही फक्त कर्म चालते अहो यम काका आज का कर्मच केली मी आता लोक आम्ही कांडच करत होतो अहो आज आमचं मराचं वैतील झालं का नेमकं आम्ही दुनिया पाहायला लागलो होतो बाळा हो तुम्ही तुमच्या कर्मानं मेले कस काय मेलो पण आम्ही हे पा कसे मेले तुम्ही तर श्याम्या जिंदगीत इतके कांड करायचे ना मेल्यावर यमाल सुद्धा घाम फुटला पाहिजे आपले कांड पाहून थांबा ना मला घाम पडता का तुम्ही उकळत्या तेव्हा तर टाकतो तुम्हाला चालीच्या मग जाऊ आपण श्याम्या जिंदगी अशी जगाची ना की यमदेव जर रेड्यावर बसून आला तर त्या रेड्याची मी फाडता का तुम्ही तुम्हाला आज जोरात गाडी पळव पोरी पुढे हिरो वाटलं पाहिजे आपण व मे नेवा सारखे ले जोरात गाडी पळत होते असंच पाहिजे मस्ती आले होते बनले का हिरो पोरी पुढे हो यम काका मला एक लेल तरी खाली पाठव मी बायको जगणार नाही अरे तो या बायको लग्न केलं म्हणजे कावा कधी कोणा सांग हे पाय वताव माय मला मा दररोज भिस्तीचे पुढे आणून द्या जाय व माय आता मी कोणा सांग भांडा जाऊ व माय चिंगे शांत वय जे होत ते चांगल्यासाठीच होतं होत मावा नवरा मेला त्यात काय चांगलं झालं आता कोण घेईन मय जिम्मेदारी कोण पुरवल मय लाड मी घेऊन तुमची जिम्मेदारी मी पुरवीन तुमचे लाड खरच तसा भीमा चांगला नव्हता कधी भीमा जाय एक रुपया खर्च करत कर नव्हता मायावर बरं झालं मी आला माया बापाने बळजबरी लगन लावून दिलं होतं मग त्याच्याशी मी वाट पाहूनच होतो कधी मग तुमचा नवरात म्हणूनच मी लगेच तयार करा ड्रेस ड्रेस घालून नव्ह देवाचा चाला मग पोर पैदा करू खरं तू तर म्हणतो बाकू तर बिना जगू शकणार नाही ओ यम काका मला दोन तीन साला शिल्लक द्या पण इले बी वर आला अरे टायमाच्या आधी कोणाला ना वर नाही आणू शकत आम्ही मग मला भूत बनवून खाली पाठवा असं काही बिनस्त ता चालत क को, ते कोण ते नशीब लिम नर डिपार्टमेंट आहे म्हणजे आपल्या सगळं काय घडतं काय घडणार आहे ते एस होते का हा त्याली एकदा भेटायचं आहे मला जा भेटा तो मग नशीब तू मिसलिवल होत का सगळ्याच मिसलिव तो मग नशिबात बायको कोण होती लिवली एखादी लिवली होती एक पण ती तुले पसंत नव्हती आली अहो ती काळी होती अरे तू तो तोंड तो पाय आरशात तुले तर गेंडा बनवणार होतो आम्ही पण चुकून माणसा जन्म झाला तो बरते जाऊ द्या पण पंधरा वर्ष मी शाळा शिकलो पण एक बी नोकरी नव्हती लिवली तू मग नशिबात अरे खेकड्या तो आहे नशिबात पंतप्रधान म्हणाली वेळ होत पण तू कधी निवडणुकीला उभास नाही राहिला पण बायको तरी वाल पाहिजे होती माय ना शिवात तू तू चांगलं नाही रे अहो ज्या लोकांच्या तोंडात दात नाही डोक्यावर के केस नाही त्याला बायका भेटू आल्या अरे त्याच नशीब चांगले लिहिले मी मग मग अनशिब लिवायचे टाय मला करू ना बाहेर जाता का तुम्हाला अरे तू अनशिब बंद पडेल पेना लिहिलं होतं मी कहो तुम्ही माझ्या जिंदगी दुःख दर्द कहून लिहिले एवढे तू अनशिब लिवायच्या दिवशी टेन्शन मध्ये होतो मी क मग अनशिबात एवढी बिंडो बायको कहून लिहिली अरे तो अनशिबात बायको लिहिली हीच मोठी गोष्ट आहे ओ तिनी स्तमावा जीव खादाय आणि मावर रक्त जाय अरे तू ही बायको मागचे जन्मात चुडेल होती क गांजा फुकून न शिबली होता का मावा मया नांदीला का लागू नाही तर पुढच्या जन्मत वटवा गुळ बनवीन मग लटकाना झाडाला उलट ए राहुल तो ए बाबा बाय कुठे बाबा आशीर्वाद द्या उदंड आयुष्य लाभो अहो आता मेलो ना आता कोणतं आयुष्य बाबा चाला तुम्हाला गरम केला तळाच हो यम काका म बाबांना बाबा ती पापनी करेल काय तुम्ही अरे तो, सर, तो बाबा, या बाबानीस वरून दिसा शरीफ आहे पण हातून बाबा काय करेल तो या बाबाला लगन वलबईल गुलाबाचं फुल देऊन परपोज केलं बाबा ही अपेक्षा होती मला तुमच्याकडून अरे बाळा कधी कधी होऊन जाते रिकामे काम वा रे वा म्हणजे तुम्ही केलं काही नाही कॉलेज मध्ये मी एका पोरीला निसता डोळा मारला होता तुम्ही मला उलट टांगू टांगू मारला होता अरे बाळा मोठ्या माणसाच काम राहत वळण लावण वा लावा, बाबा, ना वातू रे वा म्हणजे आम्हाला धंडे बहि पुन्हा तू वाचो रे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर मला वाटलं नव्हतं मथारे इतके आराम खोरे म्हणून चाल रे तुमचा निकाल लावायचा आहे निकाल दहावीचा का बारावीचा अरे खळपड चाटे या तुम्हाला स्वर्गात पाठवायचंय का नरकात तुमच्या कर्माचा हिशोब लावल्यावर समजन परी हु मे मला स्वर्गातच पाठवा अवा खूल तोंडाचे तुला पोहराला फसवेले चार चार पोर चालवा जाय पोरा इकडे पाहून हस जाय आणि ते प्रेमात पार जाय तू फिल्टर लावून फोटो काढा जाय आणि इंस्टाग्राम वर टाका जाय मायाबा सांग आणि पोरा सांग हिला जाय तोंड बांधून तुला तो कोड्याचा मार भेटणार आहे ईशो बोल नरात का पाठ नरकातल्या गर्मी काळी पडीन अव जिप्रे सुंदरता फक्त माणसाचं आकर्षण आहे आणि माणस निय आत्मा आहे सगळ्या त्याच्यामुळे तुला काळा बी विचारत नाही पण मी लय पुण्य करेल काय पुण्य करेल तो मी दररोज देवाचे स्टेटस ठेवा जाय देव कर्म पाहतो व्हॉट्सअप स्टेटस नी मी दुसरं बी पुण्य करेल काय मी दररोज कुत्र्याला बिर्याणी खाऊ घालताय म्हणजे कोंबड्याला मारून त्याची बिर्याणी कुत्र्याला खाऊ घाल जाय म्हणजे एकाचा जीव घ्यायलाय आणि एकाच पोट भारता जाय वारे वा घुटण्यात मेंदू तुला तर नरकातच पाठवतो आणि गेल्या गेल्या काना झोडाच्या मशीन म्हणून टाकायला लावतो मला करा रडून काही फायदा नाही आम्ही माणस माफ करा चला पुढच कोण आहे मे कशाला मेले तुम्ही जास्त दारू पिल ती म्हणून फुप्फूस खराब झालत तुम्हाला स्वर्गात जायचंय का नरकात स्वर्गात अरे पण तू आता लय पाप रे काय पाप करेल म्या एका पोरान तो आज एकटा सिगरेट पिलती तू तर त्याच्या घरी नाव सांगितलं होत हा त्या पोराला म्हणून सांगितलं होत अरे पण तू दारू न मिळाला पोहराच्या गोष्टी मुळे मला नरकत पाठवता का तो लय पाप, पाप करेल आता कोणतं पाप करेल म्या तो कितीक पोराचे लग्न मोलडे कोणाचं लग्न मग चला पुढचं कोण आहे हो मला भूक लागली खायला आहे का काही तो घरचे तेराव्याला जे तुला खायला ठेवण तेच तुला खायला भेटन ते भी कावळ्यान खाल्लं ताव ते तो पोटात येईन ओ मा पोटात किती आलं पण असा घाणवासूर आला आणि पोट राहिलं तो या गावातली स्मशानभूमी आगाणा ते का हा बरोबर आहे मग कावळ्यान तुझंच कि तरी खाल्लं वाटत मला स्वर्गात पाडव सांग का नरकात नरकात पण मी काय पाप करेलय तू मटण खात अहो मी सोमवारी गुरुवारी चतुर्थीला मटण खात नव्हतो म्हणजे बाकीच्या दिवशी प्राण्याला त्रास होता होता का मंगळवारी बुधवारी अहो मी उपास धरत आहे दोन किलो शाबदारा खाऊन उपास पाव नसतो देवाला सजा भेटणार होणार का तुले उलट लटकून तो मुटक गरम पाण्यात उकळ नाही मग थोडी हलकी सजा द्या बर तो कात सोलून तो डोळ्यात गरम गज घालतो काही घेऊन घेऊन सजा नाही होणार का चल सल तोयासारख्या लोकांना सगळा भारत देश भ्रष्ट केला पैशाच्या जोरावर गरिबाचा फायदा होता तुम्ही इथे पैसा कर्म चालते पुढचं कोण आहे मी तुला स्वर्गात जायचंय का नरकात स्वर्गात तो काही चांगले काम करेल का अहो मी काही चांगलं करायला गेलो की उलटेच उलट म्हणजे एकदा मी भिकाराने शंभर रुपये दिले तर त्या भिकारांच्या पैशाची दारू पिली तो आी आयुष्यातले पाप करेल तुला बी नरकात जाणार हो ला म्हणलं का नरकात पाठू कशाने तुम्ही शिक्षणाच्या नावाखाली माय बापाला फसवलं तुम्ही बैर शिकायला गेले आणि तिकडे ताईश केली तू आता नरकातच जाणार जशी तुमची इच्छा तुला कुठे रे मामा मित्र जिथं जाईन तिथं तुला स्वर्गात नाही जायचं का माया मित्र सोडून मग मन लागत दुसरीकडे बर जाय मग नरकात हो हिशोबाले ये काका येत सांगणं होतं तुम्हाला बोंबल पृथ्वीवर ना रे भेदभाव होतो कस काय मया भावाच्या लागल्या त्याच्या साल्याला त्याचे बुट चोरले तर साल्याला पैसे भेटले आणि मी नवरीची पोत चोरली मला ज्याला टाकलं असं कहून त्यानंतर तुला ज्याला टाकलं होतं मी तुला गरम तेलात टाकतो ठाम बाबा चाला हो सगळ्यात आधी तुम्हाला गरम तेला तळायचं मी का आहे का तेला, तेला? तुमच्या पापाची सजा तुम्हाला हो मात्या माणसावर जशी दया करा दया घ्या काही नाही चला वा कड रे वाचव रे मी आजाद केले के पाक्रालाय सुख मिळू दे जिंदगी डबल कोणत्या बैल फुलनी दे काढू घेतो तुम्हाला खाली एर पोट्या चाल आता तो, आ... चाल तो नंबर आहे वाचवा रे पायाचा लेग पीस झाला रे पुढच्या लय पुण्य करीन मी एवढू नको घेतो तुला खाली थांब सस्ता ढोलाल ड्रम चालतो सस्ता ढोला ड्रम चालतो नंबर आहे हो जो मिला तू वैसा लगत आता जैसेना दिन दिन दिनद्रा ना दिन दिन पोर तुझा जगा गगाग वाऱ्यावर दूर तो पोर तुझा जगा गाणार मला खाली पुढच्या जन्मात करणार बर तुम्हाला दोघाला संघ अटकवतो दो थांबा होम <laughs> माफ करावं एवढ्या आ गुराजी आगच होईन ना मजे थोडी पुढच्या जन्मात मी जन्मच नाही घ्या पण मला खाली काढा अहो मी नुन्नी जळाली मला खाली काढा थांबा घेतो तुम्हाला खाली लय गरम येते हे तर काहीच नाही अजून लय सजा बाकी तुमच्या हो यम काका मला दोन तीन सजा शिल्लक द्या पण मला एकदा स्वर्गात पाठवा मला पर्याय पाहायचा आहे आणि पाठवायचे आहे थांब दोन तीन गरम साळ्यात घालतो डुंगात सुधारणार नाही रे जाण्या